रेडी का? हा, आता आपलं काय भरलाय रे? बाजार. कशाचा? दिवाळीचा बाजार. आता हे तीन गिरायक बसले, ह्यांनी दुकान मांडले आहे ना, गिरायक ग्राहकांनी, दुकानदारांनी. दुकानदाराकडनं तुम्ही सगळा माल खरेदी करणार आहेत, पैसे देऊन खरेदी करा. सगळ्यांनी पिशव्या आणल्यात का? हा, चला सुरू करा खरेदी करायला. हा, कितीला आहे काळ्या शेवरे सांग.
मटकी मटकी का?
हा
ठीक का? नाही ना, ठीक का? वीस.
हा, दे एक घे. शाबास. हा,
वीस रुपयाला, वीस रुपयाला.
दुर्वा अगं बोलणाऱ्याचं सगळं ऐकलं बघा.
पिशवीवर कर, पिशवीवर कर.
हा, घेतलं का? हा, झाला का बाजार?
राहू दे.
आता मी दुकान
दहा वर कर.
हा, पिशव्या भरले बाय. काय भेटलं अजून? योग्यता आहे की? हा, माल संपला काय दुकानदाराचा? राहिला का शिल्लक अजून? हा, शाबास.
ए, जा, ये कोणीतरी जा.
हा हा, चला या आता पिशव्या घेऊन या, चला या इकडं.
मला
सारखा बाजूला तुम्ही, सारखा बाजूला. हा, इकडे या या. हा, जावा तुमच्या घरी आता. हा, जावा.
विठ्ठल उठ. ये इकडे, इकडे ये. इकडे जाव, इकडे जाव.
हा, मला पैसे भेटले मॅडम. माझं. मॅडम.